मनसेच्या पाठिंब्यानं सुजित मिणचेकरांचा विजय निश्चित, नगरसेवक दौलतराव पाटील यांचं प्रतिपादन. दोनशे अठ्याहत्तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीचं वातावरण झालं असून यामध्ये हातकणंगले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत, काटेकी टक्कर होणार असून डॉक्टर सुजित मिणचेकर व महायुतीचे उमेदवार अशोकराव माने या दोघांच्या मध्ये खरी लढत होणार आहे. नदीकाठील नदीकडील आठ गावांमध्ये डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा वाढता प्रतिसाद व अशोकराव माने यांची अंतर्गत गटबाजी याचा फायदा मिंचेकरांना होणार असून माने गटाचे कार्यकर्ते यांना डावलल्यानं काही माने गटाचे कार्यकर्ते एका बाजूला व नेते एका बाजूला असून याचा फायदा मिंचेकरांना होईल. निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना हातकणंगले तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी आज जाहीर पाठिंबा दर्शवला असून मनसे पूर्ण ताकदीनं मिणचेकर यांना निवडून आणेल असा विश्वास व्यक्त केला. स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार संघटना, स्वराज्य पार्टी, मनसे, भगवा रक्षक संघटना व विविध संस्था संघटना यांचा वाढत्या पाठिंब्यामुळे मिणचेकर यांचा विजयाचा मार्ग सुकर झालाय. यावेळी उपस्थित नगरसेवक दौलतराव पाटील, सार्थ मिणचेकर, शेतकरी संघटना राजाराम देसाई, अरिहंत बल्लोळे, प्रहारचे अनिल गावडे, शहाबुद्दीन गुडबाई, उमाजी पाटील, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, संभाजीराव हांडे, बाळा सोमाळी, सतीश निकम, सचिन पाटील, गणेश मालवेकर, सचिन इंगवले, प्रशांत पाटील, केतन ठगरे, अतुल नागावकर, चंद्रकांत भुजगडे, कृष्णात निकम, पुष्पराज शेटके, बजरंग पाटील, नाना निकम, सुहास यादव, विशाल सरवदे आदी मनसे, शेतकरी संघटना, प्रहार, स्वराज्य पक्ष यांचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.